मित्रांनो, अमरावती जिल्हा शिवसेना व युवती सेनेच्या महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांची विधानभवनात भेट घेऊन शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांनी शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांना अमरावती शहरामध्ये पोलिसांची वाढलेली दादागिरी व जिल्ह्यातील वाहतूक मोटर कायद्याचे खुलेआम होणारे उल्लंघन व मनसोक्त चालान आकारून गरिबांनी व सर्वसामान्यांनी नियमाचा उल्लंघन केला तर त्यांना दंड आणि त्याच नियमांचे उल्लंघन जबाबदार अधिकाऱ्याने, कर्मचाऱ्याने केले, नियमाची पायमल्ली केली तर त्यांचे कर्तव्य, अशा प्रकारची हाकेखोर वागणूक अमरावती पोलीस आयुक्तालयामधील 10ही पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात सर्रासपणे सुरू आहे. तरी यावर नियंत्रण आणण्यासाठी कार्यवाही करण्यात यावी. तसेच अवैध धंदे सुसाट पद्धतीनेही शहरात वाढत आहे. शहरातील महत्त्वाच्या चौकातून लोकांना येणे जाणे अवघड होत आहे. त्या ठिकाणी प्रायव्हेट वाहने राजरोसपणे भरल्या जातात, परंतु पोलीस मात्र उघड्या डोळ्यांनी हे सर्व पाहत असतात आणि RTO कार्यालय सुद्धा कोणत्याही प्रकारची यावर कार्यवाही करत नाही. निव्वळ हप्ते वसुली या ठिकाणी सुरू असते. अशा सर्व अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी तत्काळ कार्यवाही करण्याचे आदेश गृह विभागाला द्यावे, अशी मागणी शिवसेनेच्या युवती सेनेच्या जिल्हाप्रमुख कोमलताई बद्रे, विदर्भ प्रमुख वर्षाताई भोयर, शिवसेनेच्या जिल्हाप्रमुख मायाताई देशमुख यांनी या प्रसंगी केली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.